नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या प्रेरणादायी व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत प्रेरणादायी जीवनाचे 3 महत्त्वाचे घटक. या घटकांचा उपयोग करून आपण आपल्या जीवनात मोठे बदल घडवू शकतो. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ सुरू होण्याआधी किंवा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओस. स्वागत आहे मित्रांनो आपले Marathi Impact मध्ये. जीवनाच्या या 3 महत्त्वाच्या घटकांपैकी प्रथम आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आत्मविश्वास. आत्मविश्वास किती महत्त्वाचा आहे हे तुम्हाला ठाऊक आहे का? स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही किती अद्भुत आहात हे तुम्हीच ठरवू शकता. आत्मविश्वास म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणे. प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी विशेष गुण असतात. आपल्यातील या गुणांना ओळखा आणि त्यांचा विकास करा. आत्मविश्वास वाढवण्यासाठी नियमित ध्यानधारणा, सकारात्मक विचार आणि आत्मपरीक्षण खूप उपयोगी ठरतात. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे ध्येय निश्चिती. आपल्याला काय साध्य करायचे आहे हे ठरवणं खूप महत्त्वाचं आहे. आपले टार्गेट आपण फिक्स केले पाहिजे, कारण ध्येय निश्चित केल्यावर त्याकडे वाटचाल करणे सोपे होते. ध्येय ठरवल्यावर त्याचे लहान लहान भाग करा आणि एक एक करून ते साध्य करा. म्हणजे आपल्या टार्गेट्सना छोट्या छोट्या पार्ट्समध्ये डिवाईड करा. त्यामुळे आपले ध्येय साध्य करणे अगदी सोपे होईल. म्हणजे तुम्ही जर एक स्मॉल पार्ट कंप्लीट केला तर नक्की दुसरा करू शकाल, तिसरा, चौथा असे सर्व पार्ट आपल्याकडून कंप्लीट होतील. कारण आपल्याला ॲटोमॅटिक पार्ट कंप्लीट करण्याची सवय आत्मसात झालेली असेल. सोप्या भाषेत जर सांगायचे झाले तर एकदमच सर्व पदार्थ ताटात वाढून घेतल्यावर सर्व पदार्थ तुम्ही खाऊ शकणार नाही. त्यातील बरेचसे पदार्थ उरणार आणि आपले भोजन अपुरे होणार, म्हणजे त्या भोजनाला काही अर्थ राहणार नाही. त्यामुळे आपण जर आपल्या कार्यास विभाजले तर त्यामुळे आपण आपल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचू शकतो. तिसरा आणि अंतिम घटक म्हणजे सकारात्मकता, positivity. मित्रांनो, आपण बऱ्याचशा ठिकाणी ऐकत असतो की पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह बना, पॉझिटिव्ह हे करा, पॉझिटिव्ह ते करा. पण हे का म्हणतात याचा विचार कधी केलात का? जर तुम्ही पॉझिटिव्ह राहिले तर जगातील कोणतीही गोष्ट जी अशक्य वाटते ती शक्य करण्याची ताकद या सकारात्मकतेमध्ये, या पॉझिटिव्हिटीमध्ये असते, हे लक्षात ठेवा. जीवनात कितीही समस्या आल्या तरी सकारात्मक विचार करण्याची कला आत्मसात करा. सकारात्मकता आपल्याला नवे दृष्टिकोन देऊ शकते आणि प्रत्येक समस्येला संधी म्हणून पाहण्यास मदत करते. तर मित्रांनो, आत्मविश्वास, ध्येय निश्चिती आणि सकारात्मकता हे 3 घटक आपल्याला प्रेरणादायी जीवन जगण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आपण या घटकांचा अवलंब करून तुम्ही तुमच्या जीवनात मोठे यश प्राप्त करू शकता. तर मित्रांनो, मला सांगा की या 3 घटकांना जर आपण सोडले तर असा कोणता घटक आहे का जो आपल्या जीवनाला अधिक प्रेरणादायी बनवू शकेल? तसे असेल तर मला खाली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत सकारात्मक राहा आणि पुढे जा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि महत्त्वाचे चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. आठवणीने करा. तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन प्रभावी व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.